मोमोज तर खूप प्रकारचे तुम्ही खाल्ले असेल, पण या पद्धतीने 100% हेल्दी मोमोज खाल्ले आहेत काय? नाही खाल्ले असेल तर नक्की ट्राय करून पहा. नमस्कार मित्रांनो, आज आपण मैद्यापासून नाही तर गहू पिठापासून मोमोज करणार आहोत, ते सुद्धा एवढ्या आकर्षित सुंदर सुबक कलरमध्ये आणि या गरमागरम मोमोजसोबत चटपटीत चटणीसुद्धा करणार आहोत बरं काय. सुरुवात करूया, त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या अशा छान छान रेसिपीची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. मोमोजवरती छान सुबक सुंदर असा कलर आणायचा आहे, त्यासाठी इथे एक प्युरी तयार करून घेऊया. प्युरीपेक्षा ज्यूस तुम्ही म्हणू शकता. तर त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये छान बीट कट करून घेतलेला टाकून घेतला आहे. तर बीटवरचे साल काढून घ्यायचे आहे आणि या प्रकारे छान बारीक तुकडे तयार करून घ्यायचे आहे, म्हणजेच पीसेस कट करून घ्यायचे आहे आणि या मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून छान बारीक पेस्ट तयार करायची आहे. तुम्ही पाहू शकता, आधी पाणी न टाकता करायची, नंतर पाणी टाकून करायची आहे. तर इथे प्युरी आपण तयार करून घेतली. हे प्युरी गाळूनसुद्धा घ्यायची आहे आपल्याला. ज्यूस गाळून घेण्यासाठी यामध्ये एक चाळणी ठेवली आहे, म्हणजे बाऊलच्या वरती, आणि त्यामध्ये हे प्युरी टाकून घेतली आणि या प्रकारे चम्मचने थोडं दाब देऊन अशा प्रकारचा ज्यूस आपण काढून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर कलरचा ज्यूस आहे. तर हे ज्यूस आपण तयार करून घेतलं आहे. आता जे पीठ आहे ते मळण्यासाठी घेऊया. 100% आपल्याला हे जे मोमोज आहे ते हेल्दी करायचे आहे, त्यासाठी इथे आपण मैदा वगैरे काही वापरणार नाही आहोत. तर त्या जाग्यावर आपण इथे गहू पीठ वापरत आहोत. तर इथे एका बाउलमध्ये मी गहू पीठ टाकून घेतलं आहे. 1.5 वाटी गहू पीठ टाकून घेतलं. गहू पीठ टाकून झाल्यानंतर यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ आणि 1 चम्मच साधं तेल टाकायचं आहे. साधं म्हटलं तर गरम वगैरे टाकायचं नाही, साधंच टाकायचं आहे, कारण 1 चम्मच तेलाने छान मोमोज जास्त वेळांसाठी मऊ लुसलुशीत राहतील. त्यामुळे 1 चम्मच यामध्ये तेल टाकायचं आहे. तूपसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर हे सगळं टाकून झाल्यानंतर जे आपण प्युरी म्हणजेच ज्यूस तयार केला होता बीटचा, ते ज्यूस यामध्ये थोडा थोडा टाकून छान मऊसूत असं हे पीठ मळायचं आहे. एवढं पण मऊसूत नाही, म्हणजे जास्त ओव्हर मऊसूत नाही, कारण आपल्याला मोमोज करायचे आहे. ज्या वेळेला आपण चपाती लाटून त्यामध्ये सारण भरू त्यावेळेला ते सारण बाहेर निघायला नको आहे, तर त्यामुळे एवढं मऊसूत पण नाही आणि जास्त हार्ड पण नाही. छानशी इथे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून झालेलं आहे, हे साईडला ठेवूया. तोपर्यंत आता आपण सारण तयार करून घेऊया. सारण तयार करण्यासाठी एका बाउलमध्ये हे सगळ्या भाज्या मी टाकून घेते. हे जे मी टाकणार आहे भाज्या, हे सगळ्या भाज्या मी चॉपरमध्ये चॉप करून घेतल्या आहे. हवं तर तुम्ही चाकूने बारीक कट करूनसुद्धा घेऊ शकता तुमच्याकडे वेळ असेल तर. माझ्याकडे नसल्याने मी चॉपरमधून चॉप करून घेतले आहे. याने काय होईल, भाज्यासुद्धा छान छान छोट्या छोट्या बारीक तयार होतील आणि आपला वेळसुद्धा वाचेल. यामुळे मी चॉपरमध्ये चॉप करून घेतल्या, तुमच्यानुसार तुम्ही करू शकता. तर यामध्ये ना आता आपण भाज्या टाकून घेऊया. पत्तागोबी, शिमला मिरची, गाजर, कांदा, तर हे सगळ्या भाज्या यामध्ये टाकायच्या आहे. हवं तर तुम्ही यामधली कोणती भाजी तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण पत्तागोबी नाही करायची. गाजर, शिमला मिरची यापैकी तुम्ही स्किप करू शकता. तर हे सगळं टाकून झाल्यानंतर यामध्ये मीठ टाकायचं आहे, थोडं टाकायचं, जास्त नाही. मीठ टाकून ना काय होते, या भाज्यांना छान पाणी सुटतं आणि हे जे पाणी आहे ते आपण इझी नंतर काढू शकेल. याकरिता यामध्ये मीठ टाकून असंच आपण ठेवून देऊया, तोपर्यंत एक आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. हे मोमोजची चटणी आहे, सिंपल चटणी आहे, नेहमी जे आपण करतो तेच चटणी आहे, सिंपल रेसिपी आहे चटणीची. तर आता चटणी करायला घेऊया. चटणी करण्यासाठी एका कढईमध्ये पाणी बॉईल होण्यासाठी ठेवलं होतं. यामध्ये आता सगळे जिन्नस जे चटणीला लागणार आहे ते सगळे जिन्नस या पाण्यामध्ये टाकून बॉईल करायचे आहे. तर लसूण टाकून घेतलं आहे मी, 2 टोमॅटो, 4 काश्मीरी मिरची, याने कलर सुंदर येतो चटणीला, आणि 2 मिरच्या जे साध्या लाल मिरच्या असतो ते टाकून घेतल्या आहे. आणि हे छान बॉईल करून घ्यायचं आहे जोपर्यंत हे जे मिरच्या आहे ते सॉफ्ट येतपर्यंत, हे टोमॅटो जे आहे ते सॉफ्ट येतपर्यंत, त्यावरची साल निघतपर्यंत आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असे हे सगळं मस्त बॉईल झालेलं आहे. आता हे एका प्लेटवरती काढून घेऊया. आता हे एका प्लेटवरती काढून ना आपल्याला गार करून घ्यायचं आहे. नंतर आपण चटणी तयार करून घेऊया. सगळे जे जिन्नस आहे ते एका प्लेटवरती काढून या मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केले आहे. मला वेळ नसल्याने मी लगेच घेतलं आहे काढण्यासाठी. तुम्हाला वेळ असेल तर गार करून मिक्सरवरती काढायचं, म्हणजे चटणीला अजून पुन्हा जास्त कलर सुंदर व सुबक येतील. चटणीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. त्यामध्ये बारीक चॉप करून घेतलेले लसण टाकायचे आहे. हे छान थोड्या वेळांसाठी परतून घेऊन यामध्ये जे आपण पेस्ट तयार केली होती ते पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि या चटणीला ना 4 ते 5 मिनिटांसाठी छान तेल सुटेपर्यंत शिजवायचं आहे, परतून घ्यायचं आहे. छान मस्त सुंदर सुवास येतो. ज्या वेळेला चटणी शिजायला सुरुवात होते त्यावेळेला अप्रतिम अशी सुंदर अशी सुवास येते या चटणीचा आणि कलरसुद्धा जास्त लाल होत जातो. तुम्ही पाहू शकता कलर मस्त आलेला आहे. यावरती ना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटांसाठी या चटणीला परतून घ्यायचं आहे. मधोमध अशा पद्धतीने फिरवत राहायची आहे चटणी, करपू द्यायची नाही. करपल्याने चटणीचं जी चव असते ते बिघडू शकतो. चला तर मग इथे चटपटीत अशी चटणी रेडी झालेली आहे. आणि जोपर्यंत आपण चटणी तयार केली तोपर्यंत हे सारण आपण साईडला ठेवलं होतं मीठ टाकून आणि या सारणलासुद्धा पाणी सुटलेलं आहे. या सारणमधून अशा प्रकारे छान घट्ट मूठ दाबून त्या सारणमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि हे सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे. हे जी प्रोसेस आहे गलतीनं पण भुलायची नाही आहे, कारण हे जर तुम्ही भुलले तर जे मोमोज आहे ते व्यवस्थित होणार नाही. पूर्ण खालून जे आहे जेव्हा आपण स्टीम करू ना तेव्हा त्यावेळेला खालून जे आहे ते पूर्ण स्टिकी स्टिकी आणि पाणी धरलेलं होऊन तयार होतील. त्यामुळे हे प्रोसेस जे आहे ते गलतीने विसरायची नाही. तर अशाच प्रकारे मी सगळ्या ह्या जी सारण आहे यामधलं सगळं पाणी मी काढून घेते अशाच प्रकारे. तर छान ना सारण मोकळं सुटसुटीत तयार झालेलं आहे. हे सगळी प्रोसेसर झाल्यानंतर यामध्ये काही जिन्नस टाकायचे आहे. तर यामध्ये टाकून घेऊया बारीक चॉप करून घेतलेली मिरची, अद्रक आणि लसूण. मिरची तुम्ही कमी जास्त तुमच्या चवीनुसार करू शकता. नंतर टाकून घेऊया बारीक चॉप करून घेतलेली कोथिंबीर. हे सगळं टाकून झाल्यानंतर एकत्र करायचं आहे. यामध्ये मीठ आधीच आपण टाकून घेतलं होतं, तर आत्ता टाकायची काही गरज नाही आहे. तर हे सगळं टाकून झालं आहे, एकत्र करून घेऊया आणि इथे मस्त असं सारण रेडी झालेलं आहे. तर हे पीठ आपण साईडला ठेवलं होतं म्हणून छान मऊसूद झालेलं आहे. याचे आता गोळे तयार करून घेऊया, म्हणजेच पेळे तयार करून घ्यायचे आहे. या प्रकारे छोटे मोठे तुम्ही कमी जास्त करू शकता. म्हणजे तुम्हाला जर मोठा मोमोज करायचा असेल तर मोठे करा, छोटे करायचे असेल तर छोटा करा. तर हे पेळे तयार करून झाल्यानंतर छान या पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे, म्हणजे याला पीठ लावून घ्यायचं आणि याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे छानशी चपाती आपण लाटून घेतली. ना जास्त जाड ना जास्त पातळ. पातळ झाली तर जे सारण आहे ते बाहेर निघण्याची शक्यता असते, त्यामुळे जास्त पातळ करायची नाही आणि जास्त काही जाड पण करायची नाही. तर चपाती तर रेडी झालेली आहे, यावरती सारण भरून घेऊया. तर तुमच्या चपातीनुसार सारण भरायचं आहे, कमी जास्त तुम्ही करू शकता. म्हणजे अंदाज घेऊन एक चपातीवर सारण भरायचा, म्हणजे जास्त होणार नाही किंवा कमी होणार नाही. तर इथे मी ना 2.5 चम्मच हे सारण घेतलं आहे. हे सारण घेऊन ना सगळं सेट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित बाहेर निघणार नाही असं सेट करून घ्यायचं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोमोज करायचं आहे. सगळ्यांना मोमोज करता येत नाही, म्हणजे आकार देता येत नाही.
तर जसा तुम्ही वाफेवरचा मोदक वगैरे करतो त्या पद्धतीने सुद्धा मोमोज तयार करून घेऊ शकता किंवा मी ज्या प्रकारे करत आहे त्या प्रकारे करू शकता. चार बोटाने छान चिमट्या करत घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता अर्ध्या चपातीवरती मी चिमट्या करून घेतल्या आहे. म्हणजे इकडल्या बोटाने चिमटी तयार करायची आणि या बोटाने चिमटी दाबायची आहे. अशा प्रकारे मी चिमट्या तयार करून घेतल्या आहे आणि इकडचा जो भाग आहे ते त्या चिमट्यावरती चिटकवणार आहे. तुम्ही पाहू शकता सगळं सेट करत आपल्याला हे जे मोमोजचा आकार आहे ते क्रिएट करायचं आहे. दोन तीनदा पाहून घ्यायचं, जमत नसेल तर, किंवा कदाचित नाहीच जमत असेल तर मी सांगितल्याप्रमाणे जसा मोदकाचा आकार असतो तशा प्रकारे पण तुम्ही मोमोज तयार करून घेऊ शकता. तर इथे मोमोज रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर कळ्या आलेल्या आहेत आणि मोमोजसुद्धा अप्रतिम झालेला आहेत. तुम्ही ट्राय करून तर पहा, जमेल तुम्हाला पण. तर इथे ना मोमोज रेडी झालेले आहे. अशाच प्रकारे सगळे मोमोज मी रेडी करून घेते आणि नंतर आपल्याला वाफ देण्यासाठी ठेवायचे आहे. तर इथे ना टोटल म्हटलं तर एवढ्या सारणामध्ये आणि एवढ्या पिठामध्ये माझे 13 मोमोज रेडी झालेले होते. त्यामधले 5 मी रेडी करून घेतले आहे. आता आपण हे वाफवून घेऊया, नंतर दुसरे करून घ्यायचे आहे. तर वाफवण्यासाठी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये पाणी टाकून घेतलं, पाणी छान बॉईल करून घेतलं. त्यावरती एक चाळणी ठेवायची आहे. चाळणीवरती मी हे हळदीची पानं ठेवली आहे. असेल तर ठेवा, नाही ठेवले तरी काही हरकत नाही. त्यावरती एक प्लेट ठेवून छान वाफ देऊन घ्यायची आहे दणदणीत अशी. तर वाफ देऊन घेतली आहे मी. यावरती आता मोमोज ठेवून घेऊया, जेवढे बसेल तेवढे ठेवून घ्यायचे आहे. तर ना माझा अंदाज होता इथे 5 मोमोज बसेल, पण 5 मोमोज बसले नाही, 4च बसले. तर 4 मोमोज मी ठेवून घेते आणि छान दणदणीत अशी वाफ देऊन घ्यायची आहे 15 ते 20 मिनिटांसाठी. तर हे आपण वाफवून घेऊया. तर यावरती ना प्लेट झाकून घ्यायची आहे आणि छान वाफवून घ्यायची आहे. तर 15 ते 20 मिनिट झालेले आहे. छान मोमोज वाफवून रेडी आहे. आता हे काढून घेऊ आणि हळदीचे पानं माझ्याकडे एवढेच होते, तर बाकीचे जे मोमोज आहे ते मी हळदीचे पानं न ठेवता वाफवणार आहेत. तर आता दुसरे मोमोजसुद्धा वाफवून घेऊया. तर इथे दुसऱ्या बॅचचे सुद्धा मोमोज झालेले आहे. ज्या वेळेला दुसरी बॅच तुम्ही ठेवता, म्हणजे दुसरी बॅचचे मोमोज ठेवता, त्यावेळेला पाणी चेक करून घ्यायचं. कधी कधी पाणी कमी होऊन जाते, त्यामुळे पाणी चेक करून ते मोमोज ठेवायचे आहे. तर इथे मोमोज गरमागरम मोमोज रेडी झालेले आहे. छान चटणीसोबत, चटपटीत चटणीसोबत सर्व केले आहे. हळदीच्या पानावरती मोमोज आपण वाफवून घेतले होते, तर त्याच पानावरती मला सर्वसुद्धा करायचे होते, त्यासाठी मी हे 2 पानं वाचवून ठेवले होते. तर छान त्या पानावरती मी सर्व केले आहे, छान दिसत आहे.
कलर तुम्ही बघू शकता अप्रतिम आलेला आहे. तर मोमोजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि 100% हेल्दी आहेत की नाही ते सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, नक्की रेसिपी ट्राय करून पहा, चवीला भन्नाट लागते आणि एक तर हेल्दी आहे. लहान मुलाला तुम्ही डब्यावर किंवा अशा नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये, कशामध्ये सुद्धा देऊ शकता, म्हणजे टेन्शनच नको. मैद्याचं आहेत म्हणून टेन्शनच नको आहेत या मोमोजवर. तर अप्रतिम होते, नक्की ट्राय करा. कसे वाटले नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन गोड आंबट अशा नवीन नवीन रेसिपी घेऊन. Thank you.